चमचमीत अशी ही अंड्याची ग्रेव्ही करून खाल ना तर दिवसभर तुमच्या जिभेवरची चव जाता जाणार नाही. एकदा नक्की करून बघा. चला तर आज मी तुमच्याशी शेअर करते ही अंड्याची ग्रेव्ही. त्यासाठी काय केलेलं आहे की 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे, 1 टोमॅटो घ्यायचा आणि एक हिरवी मिरची घ्यायची. हे सर्व ओबडधोबडच कापलं तरीही चालेल, मिक्सरमध्ये टाकायचं आणि पाणी न घालता आपल्याला काय करायचं आहे की हे वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये आता मी हे वाटून साईडला ठेवलेलं आहे. तोवर आपण एक पॅन घ्यायचा ज्यामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही बनवायची आहे. तसं एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जिरं टाकायचं फोडणीला आणि कांदा जर मी 2 घेतले होते त्यातील अर्धा कांदा मी आधीच बाजूला काढून ठेवला होता, तो बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीमध्ये टाकायचा आणि चांगला परतला की आपण जे आता मिश्रण वाटून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो आणि मिरचीचं, ते मिश्रण आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचं आहे. आता हे जे सर्व मिश्रण आहे ना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघा छान असं हे परतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्याचा जो उग्रसपणा आहे कांद्याचा, टोमॅटोचा, हे सर्व आपल्याला छान याचा उग्रसपणा जायला पाहिजे. ह्यामध्ये 1 चमचा आपण इथे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट पण आपल्याला छानपैकी ह्यामध्ये सर्व मिश्रणामध्ये परतायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला याची वाट बघायची आहे. थोडंसं मीठ मी ते टाकून घेतलेलं आहे जेणेकरून कांदा टोमॅटो आपलं जे मिश्रण आहे हे पटकन भाजलं जाईल. आता आपल्याला ह्याला तेल सुटल्यानंतर पुढील मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी वापरलेला आहे पाव चमचा हळद, इथे मी मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा साधारण इकडे एव्हरेस्टचा तिखा लाल म्हणजेच मिरची पावडर वापरलेली आहे. तर आपल्याला हे सर्व मसाले तेलावरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर इथे ॲड करायची आहे जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला काय करायचं आहे की ह्यामध्ये मी एक वाटप वापरलेलं आहे, वाटण वापरलेलं आहे, ते म्हणजे खोबरं, सुकं खोबरं आणि लसूण हे मी तव्यावरती भाजून घेतलं होतं. हे माझ्याकडे फ्रीजमध्ये केलेलं वाटण होतं, तर हे वाटण 2 चमचे मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. सुकं खोबरं आणि लसूण जे सुकंच हे मिक्सरला मी वाटून घेतलेलं होतं. तर आपल्याला हे जे वाटण आहे आपल्याला ह्याच ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे भाजल्यानंतर ह्याची थोडीशी जाडसर अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जितपत तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल जाडसर, घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे इथे पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता बघा मिक्सरचं भांडं मी वापरलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलं होतं आणि ह्याच वाटपामध्ये आपण आता जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर मला हे जाडसरच अशी ह्याची घट्टसरच ग्रेव्ही ठेवायची होती म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून बारीक गॅस आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तोवर आपल्याला काय करायचं आहे की एका गॅसवरती तवा ठेवायचा, त्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. अंडी बॉईल करून मी आधीच ठेवली होती. ह्या तेलावरती आपल्याला काही मसाले ॲड करायचे, थोडीशी हळद, मिरची पावडर आणि पेरी पेरी मसाला आणि किंचितसं 2 चिमूटभर मी इथे मीठ घेतलेलं आहे. हे सर्व मसाले आपल्याला ह्या तेलावरती टाकायचे. गॅस अगदी बारीकच ठेवायचा, नाही तर मसाले पटकन जळण्याची शक्यता असते. आता हे जे सर्व मसाले आहेत तेलावरती छान असे परतायचे आणि अंडी मी इथे 2 स्लाइसमध्ये कापून घेतलेली आहेत. इथे मी 4 अंड्याची ग्रेव्ही करणार आहे, त्यासाठी मी 4 अंडी इथे बॉईल करून घेतली होती आणि 2 मध्यभागी अशी कापून घेतलेली आहेत स्लाइस. आता हे आपल्याला तेलावरती काय करायचं आहे की आपल्याला ही सर्व अंडी परतून घ्यायची आहे. तुम्ही असं तेलावरती परतून अंडी वापरणार ना ग्रेव्हीमध्ये तर त्या ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ही खूप छानपैकी अशी वाढते. तर बघा अशी अंडी जी आहेत फक्त एक 2-3 मिनिटापुरती आपल्याला ही तेलावर परतायची आहेत दोन्ही साईडनी आणि आपल्याला मगच ती ग्रेव्हीमध्ये ॲड करायची आहे. तर बघा अंडी आपल्याला अशी दोन्ही साईडनी मसाले छानपैकी त्याच्यामध्ये कोट होत आहेत आणि मस्तपैकी त्याची टेस्टही आता वाढणार आहे. तर बघा दोन्ही साईडनी अंडी मस्त फ्राय करून घेतलेली आहेत. ही अंडी फ्राय झाली की आपल्याला ही ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायची आहे. तर बघा आपली अंडी सर्व साईडने छानपैकी ही फ्राय झालेली आहेत. आता आपली जी ग्रेव्ही आहे तर ग्रेव्हीचं झाकण काढायचं आणि आपल्याला काय करायचं आहे की ह्यामध्ये ही जी अंडी आहेत ही सोडून घ्यायची आहेत. पण बघा ही आता थोडीशी ग्रेव्ही आटलेली आहे, त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि उकळल्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी बॉईल झाली की आपल्याला काय करायचं आहे, जी आपण अंडी इथे तयार करून ठेवलेली आहेत तर ती अंडी काय करायची आहेत की त्या तेलासकटच आपल्याला ही अंडी त्या ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायची आहे. तर ह्यानी जी चव आहे ना, तुम्ही अशा प्रकारे अंडी वापराल ग्रेव्हीमध्ये तर ह्या ग्रेव्हीची चव ही खूप अशी वाढते. तर बघा आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये अंडी सोडायची आणि अलगद अशी आपल्याला ही पलटून घ्यायची आहेत आणि आपली ही ऑलमोस्ट आता ग्रेव्ही खाण्यासाठी रेडी आहे. तर तेलही बघू शकताय तुम्ही छान असं आपण जी अंडी फ्राय केलेली आहेत तर त्याचं तेलही छान असं सुटलेलं आहे ग्रेव्हीला. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मग तुम्ही ही खाण्यासाठी एकदम पूर्णतः ही आता ग्रेव्ही जी आहे अंड्याची रेडी झालेली आहे. तर एकदा ना नक्की अशा प्रकारे तुम्ही ही ग्रेव्ही करून बघा, अतिशय सुंदर खूप छान अशी चवीला लागते. चपाती भाकरीबरोबर राईसबरोबर तुम्ही ही ग्रेव्ही नक्की खाऊ शकता. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी एकदा मला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.